तर मंडळी बघा, आता हे शंकरपाळे तुम्ही इथे बघता आहे, तर हे कलरफुल असे हे आपले शंकरपाळे अतिशय साध्या आणि सोप्या पद्धतीने कसे बनवायचे तर या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. तर व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा आणि बघा या शंकरपाळ्याचे लेयर किती छान असे निघताय आणि अतिशय कुरकुरीत आपले हे शंकरपाळे इथे तयार झालेले आहे. तर चला मग बघूया आपण हे शंकरपाळे कसे बनवलेले आहेत ते. तर पहा, इथे घेतलेलं आहे मी अर्धा कप गव्हाचं पीठ. एक कप पीठसुद्धा घेतलेलं नाही मी, अर्धा कप गव्हाच्या पिठापासून हे शंकरपाळे इथे मी बनवलेले आहे. आणि यात टाकलेलं आहे मी वन फोर्थ कप बारीक रवा. आणि जेवढं कपाने आपण जे माप घेतलेलं आहे गव्हाच्या पिठाचं, तर त्याच मापाने आपल्याला त्यामध्ये पिठी साखर टाकायची आहे. तुम्ही जर वाटीने घेतलं तर तेवढ्या वाटीची आपल्याला पिठी साखर ही त्यात घ्यायची आहे. आणि आता इथे घेतलेलं आहे मी दोन चमचे साजूक तूप. तर बघा, आता ह्या साजूक तुपाने आपल्या शंकरपाळ्याला खूप छान बाइंडिंग येते, म्हणून हे अतिशय मऊसुद्धा आपले शंकरपाळे याच्यामुळे तयार होतात. आणि हे असे पूर्ण एकजीव करून आपल्याला याचं मोहन द्यायचं आहे. तर मी इथे तूपसुद्धा तापवलेलं नाही, एक गार तुपानेच मी इथे याचं मोहन दिलेलं आहे आणि चिमूटभर मी यात मीठ टाकलेलं आहे. तर बघा, आता आपल्याला यात काही बेकिंग सोडा, बेकिंग पावडर वगैरे काहीच टाकायची गरज नाही आणि अतिशय कुरकुरीत की म्हातारे लोकसुद्धा हे शंकरपाळे खाऊ शकतात असे हे अतिशय सुंदर शंकरपाळे आपले तयार होतात. तर बघा, आता इथे पाणी टाकूनच मी हा गोळा इथे मळलेला आहे. आपण इथे दुधाचा सुद्धा वापर केलेला नाही आहे आणि थोडं हाताला तूप लावून मी हा गोळा असा इथे मळून घेतलेला आहे. तर बघा, आता हा गोळा मळून झाल्यानंतर आपल्याला हा गोळा कमीत कमी एक अर्ध्या तासासाठी अर्ध्या तासासाठी इथे झाकून ठेवायचा आहे, कारण आपण जो रवा घेतलेला आहे तर तो रवा याच्यामध्ये मुरतो आणि ते शंकरपाळे अतिशय छान आपले तयार होतात. तर इथे बनवायचं आहे आपल्याला साटा. तर इथे घेतलेला आहे मी एक चमचा गव्हाचं पीठ आणि यात तीन चमचे मी साजूक तूप टाकलेलं आहे. तर आपल्याला याच्यापासून ते साटा तयार करायचा आहे. तर साटा वापरून आपल्याला हे शंकरपाळे इथे बनवायचे आहे. तर बघा मंडळी, तुम्ही आता इथे गव्हाच्या पिठाऐवजी मैदासुद्धा वापरू शकतात, पण मी गव्हाच्या पिठाचे तुम्हाला शंकरपाळे अशासाठी बनवून दाखवते आहे की ते हेल्दी पण असतात आणि ते खाल्ल्याने लहान मुलांना पण काही त्रास होत नाही आणि मोठ्यांना पण काही त्रास होत नाही. आणि मैद्याने काय होतं, मोठ्यांना पण त्रास होतो आणि लहानांना पण त्रास होतो. आणि तुम्ही जर माझ्या चॅनलला व्हिजिट दिली आणि तिथे जर चेक केलं तर मी बहुतेक पदार्थ हे गव्हाच्या पिठापासूनच बनवते. मैद्याच्या पिठापासून मी अतिशय कमी माझ्या व्हिडिओ माझ्या चॅनलवर अपलोड केलेले आहे. तर बघा, आता या एवढ्या गोळ्यामध्ये आपले हे चार गोळे तयार झालेले आहे. तर आपल्याला इथे चार कलरचे हे शंकरपाळे आपल्याला बनवायचे आहे.
तर इथे मी एक गोळा घेतलेला आहे आणि यात मी ऑरेंज फूड कलर टाकलेला आहे. तर हा पावडर कलर होता माझ्याकडे, तर तुमच्याकडे जर लिक्विड कलर असेल तर तुम्ही लिक्विडसुद्धा इथे वापरू शकतात, पण मी इथे पावडर कलरचा वापर केलेला आहे. आणि बघा आता थोडं ते खाली चिटकत आहे म्हणून मी थोडं पीठ इथे वापरलेलं आहे, गव्हाचं पीठ. तर काही हरकत नाही, गव्हाचं पीठ किंवा मैदा तुम्ही वापरू शकतात. तर याने थोडा चिकटपणा हा कमी झालेला आहे. तर तुम्हाला जो आवडेल तो कलर तुम्ही इथे वापरू शकतात आणि त्यापासून तुम्ही ते शंकरपाळे बनवू शकतात. तर बघा ही अतिशय युनिक अशी व्हिडिओ आहे माझी. तर आजपर्यंत यूट्यूबवर अशी व्हिडिओ कोणतीच आलेली नाही. आपण नेहमी मैद्याच्या मैद्यापासून किंवा गव्हाच्या पिठापासून, रव्यापासून असे हे शंकरपाळे बनवलेले बऱ्याच व्हिडिओ आपण बघितले आहे. तर हे गव्हाच्या पिठापासून अशी ही कलरफुल शंकरपाळी आपण ही पहिल्यांदाच बघतो आहे. तर बघा आता इथे घेतलेला आहे मी हिरवा कलर आणि असे हे चार कलर मिळून मी इथे हे शंकरपाळी बनवणार आहे. तर येलो कलर घेतलेला आहे, पिंक आहे, ऑरेंज आहे आणि ग्रीन आहे. तर असे आपल्याला हे चार कलरमध्ये शंकरपाळे बनवायचे आहे. आणि आता आपल्याला याच्या ह्या पोळ्या लाटून घ्यायच्या आहे. खाली थोडी पिठी टाकल्यानंतर आपल्याला ह्या पोळ्या पूर्ण अशा लाटून घ्यायच्या आहे. तर बघा आता ह्या पोळ्या पण आपल्या अशा एकसारख्या यायला पाहिजे. जाड बारीक आपली ही पोळी आलेली इथे चालणार नाही, कारण काय होईल त्यामुळे ते आपलं जे सा आपण जो साठा लावू तर तो साठा आपला व्यवस्थित लागणार नाही. तर बघा आता एक पोळी झाल्यानंतर मी ही दुसरी पोळीसुद्धा लाटते आहे. तर अशा आपण हे इथे चार पोळ्या तयार करून घेतलेल्या आहे. आणि आता बघा आता ही एक पोळी इथे आपण पोळपाटावर ठेवल्यानंतर आपल्याला याला आपण जो साठा तयार केलेला होता तर तो साठा आपल्याला इथे पूर्ण या पोळीवरती असा पसरवायचा आहे. तर बघा मंडळी आता गौरी गणपतीचे दिवस आलेले आहे, तर आपल्याला त्यासाठी शंकरपाळे, करंजी, लाडू असे हे प्रकार भरपूर तयार करावे लागतात. आणि असे जर आपण काहीतरी युनिक बनवलं, नवीन बनवलं तर आपल्यालासुद्धा आनंद होतो आणि आपल्याकडे जो प्रसादासाठी येतात लोकं तर त्यांनासुद्धा आपल्याला द्यायला खूप असा आनंद होतो, खूप छान वाटतं की काहीतरी नवीन आपण दुसऱ्यांना देतो आहे. आणि वर्षातनं एक वेळा येणारा सण आहे हा, तर आपल्याला हे बनवायला पण खूप मजा येते. बघा तर आता हे चारही पोळ्या मी इथे ठेवून झालेल्या आहे माझ्या. आणि आता आपल्याला हे पूर्ण असं दुमडून घ्यायचं आहे, एकदम असं पॅक करायचं आहे. तर यामध्ये आपल्याला असं मोकळी जागा नाही ठेवायची, पोकळ नाही ठेवायचा आपला हा भाग. तर आपल्याला हा पूर्ण असा इथे रोल तयार करायचा आहे. आणि हा रोल केल्यानंतर साईडला बघा जो आहे हे कोपरे, तर हे कोपरे आपल्याला काढून घ्यायचे आहे, कारण याला पूर्ण ते साठा आपला लागत नाही आणि मग आपली जे शंकरपाळी आहे तर ते कुरकुरीत होत नाही. तर आपल्याला याचे असे हे छोटे छोटे असे भाग करून घ्यायचे आहे.
तर बघा आता किती लेयर आपले हे दिसत आहे या पोळ्यांचे. तर असे आपले हे लेयर इथे यायला पाहिजे. तर आता ह्या एवढ्या रोलमध्ये सात किंवा आठ असे माझे हे गोळे तयार झालेले आहे आणि त्यापासून आपण आता हे शंकरपाळे कसे बनवायचे ते बघूया. तर आता एक गोळा घेतल्यानंतर आपल्याला हा पोळपाटावरती असा हातावर थोडा दाबून मग त्याची आपल्याला पोळी बनवायची आहे. तर आपल्याला इथे अशी मोठी पोळी नाही बनवायची, छोटी आपण जेवढी पुरी करतो पुरीपेक्षा थोडी मोठी पोळी इथे आपल्याला बनवायची आहे. तर बघा आता इथे एक पोळी आपली ही अशी लाटून झालेली आहे. तर अशा प्रकारे आपल्याला तीन पोळ्या इथे लाटायच्या आहे. आणि फ्रेंड्स, तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि ही व्हिडिओ जास्तीत जास्त तुमच्या मैत्रिणींपर्यंत तुम्ही शेअर करा, कारण आता गौरी गणपतीचे दिवस आल्यामुळे सर्वांच्या घरामध्ये असे फराळाचे पदार्थ हे तयार होत असतात, कारण गौरी बसतात बऱ्याच लोकांच्या घरामध्ये, गणपती बसतात, तर त्यांना हे नैवेद्यासाठी असे प्रकार हे करावे लागतात. तर बघा याची ही जी जाडी आहे तर ही आपल्याला एवढी जाड अशी ठेवायची आहे. आणि आता आपल्याला एका सुरीच्या सहाय्याने हे शंकरपाळे इथे करून घ्यायचे आहे. तर आता हे शंकरपाळे तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कोणत्याही आकारामध्ये तयार करू शकतात. असं काही याला बंधन नाही की तुम्ही असे मी बनवते हे तसेच तुम्ही केले पाहिजे, असं काही याला बंधन नाही आहे. तर बघा आता इथे मी हे सर्व शंकरपाळे माझे बनवून तयार झालेले आहे. तर आता आपल्याला इथे तेलामध्ये हे फ्राय करायचे आहे. तर आता इथे गॅसवर मी कढई ठेवली आहे आणि आपलं तेलसुद्धा चांगल्या प्रकारे गरम झालेलं आहे. तर एकदम कडक तेल पण नको आणि एकदम गाढ झालेलं तेल पण आपल्याला इथे चालणार नाही. तर असं मीडियम साईजमध्ये आपल्याला हे तेल इथे लागणार आहे. आणि बघा एकदम शंकरपाळे टाकल्यानंतर त्यांना हलवायचे नाही जास्त. ते जर हलवले तर मग ते आपले जे लेयर असतात तर ते लेयर असे मोकळे होऊन जातात. म्हणून थोडा वेळ त्यांना असे छान फ्राय होऊ द्यायचे आणि मग त्यांना खालीवर करायचे. तर बघा अजून त्याला अशी तेलाला अशी उकळी आहे, म्हणजे ते आपले जे शंकरपाळे तयार फ्राय होत आहे. बघा आता हे अतिशय छान असे तळून झालेले आहे, म्हणजे हे तेल पण सुद्धा आपलं असं थोडं गार झालेलं आहे. तर आता या स्टेपला आपल्याला हे शंकरपाळे बाहेर काढायचे आहे. तर बघा किती छान लेयर दिसत आहे आपल्या शंकरपाळ्यांना. आणि आपण यात काही सोडा वगैरे बेकिंग पावडर वगैरे काहीच टाकलेलं नाही आहे. विदाऊट बेकिंग पावडरने विदाऊट सोड्याने आपण हे शंकरपाळे इथे बनवणार आहोत. तर अतिशय छान आपले हे शंकरपाळे इथे बनवून तयार झालेले आहे. तर आता अजून दुसऱ्या वेळेस मी हे तुम्हाला हे बनवून दाखवते. आणि अशा प्रकारे मी सर्व शंकरपाळे हे तळून घेतलेले आहे.
तर फ्रेंड्स, तुम्हाला अजून माझ्याकडून अजून कोणती नवीन व्हिडिओ बघायची असेल तर तुम्ही मला कॉमेंट्समध्ये नक्की सांगा, मी तुमच्यासाठी ती व्हिडिओ घेऊन येईल. तर आता इथे हे सर्व शंकरपाळे आपले तयार झालेले आहे. तर तुम्हाला मी दाखवते की बघा आपले हे किती छान असे लेअर झालेले शंकरपाळे इथे बनलेले आहे. तर तुम्ही हे नक्की घरी ट्राय करा आणि गौरी गणपतीला याचा नैवेद्य तुम्ही दाखवा. तर बघा किती अतिशय इझी असे हे आपले निघताय. आणि बघा आता हातावर मी असे हे चुरते तर बघा किती छान असे हे एकदम बारीक रव्यासारखे हे असे दिसताय आपल्याला. तर तुम्ही नक्की घरी ट्राय करा हे शंकरपाळे.